नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती सोलापूर येथे लाल कांद्याच्या आवक आली 25,735 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 2100, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट येथे 8247 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 1300, जास्तीत जास्त भाव मिळाला 1800, सर्वसाधारण भाव मिळाला 1550. पुढील बाजार समिती कोल्हापूर येथे 3572 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती मंचर येथे 6395 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 800, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1250 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती पुणे येथे लोकल कांद्याच्या आवक आली 13,900 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1100 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती नाशिक येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 2950 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 750, जास्तीत जास्त भाव मिळाला 1700, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. यापुढील बाजार समिती राहता येथे उन्हाळ कांद्याच्या आवक आली 1197 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 200, जास्तीत जास्त भाव मिळाला 1650, सर्वसाधारण भाव मिळाला 1200 रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती जुन्नर आळेफाटा येथे 8468 क्विंटलच्या आवक आली. कमीत कमी भाव मिळाला 950, जास्तीत जास्त भाव मिळाला 1810, सर्वसाधारण भाव मिळाला 1450 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती साखरे येथे लाल कांद्याच्या आवक आली 8500 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 500, जास्तीत जास्त भाव मिळाला 1555, सर्वसाधारण भाव मिळाला 1300 रुपये प्रति क्विंटल. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव.